आणि यांच्या विद्यमानाने हा रस्ता रोको या ठिकाणी संपन्न होत आहे खरं म्हणजे या परिसरातील लोकांची या तालुक्यातील लोकांची शोकांती आहे आज आमची सत्ता असताना देखील आम्हाला आज रस्त्यावर उतराव लागते दोन हजार बारा तेरा ला दोन हजार नऊ दहा ला यावेळेस ज्यावेळेस वाडा भिवंडी रस्त्याचं काम हे सुप्रीम कंपनी देण्यात आलं आणि कंपनी काम दिल्यानंतर ज्या पद्धतीने त्यावेळेस काम केलं खरं म्हणजे आम्हाला असं सांगू इच्छितो का ज्या सुप्रीम कंपनी काम दिल्यानंतर हे काम सुप्रीम कंपनी निकृष्ट काम केलं होतं परंतु हे काम चांगलं करून घेण्याचं कोणाच्या हातामध्ये मध्ये होत डिपार्टमेंटच्या अफा होत मला या ठिकाणी मुद्दाम सांगावं वाटते का शासन लाखो करोड रुपये निधी तुम्हाला उपलब्ध करून देत असतो आणि निधी उपलब्ध करून देत असताना डिपार्टमेंटची माणसं सोबतात काय का समजत नाही तर संबंधित ठेकेदारांनी त्याला विकत घेतलेला असते की काय कारण कोणत्याही प्रकारचं आतापर्यंत दो आज दोन हजार अकरा पासून तर आज प्रकार दोन हजार तेवीस पर्यंत ज्या ज्या वेळेस या रस्त्यावरती काम चालू असतं त्या वेळेस ठेके ठेकेदार व्यतिरिक्त या ठिकाणी एकही अधिकारी जुनियर इंजिनिअर असेल सिनियर इंजिनियर जो पण कोणी असेल जेही असतील या याच्यामध्ये कधी सुकरूच्या करताना आम्हाला दिसले नाही आणि आता फायदा काय करतोय याच्या याचा फायदा ठिकाणी उचलता आणि काम करतात आतापर्यंत जे करोड रुपये इथे या रस्तेमध्ये खर्च झालेले आहेत आता पर्यंत सांगायचं सुप्रीम कंपनी बेस कच्चा केला बेस कच्चा केला अरे पण बेस कच्चा गेलाय पण त्यानंतर लाखो करोड रुपये इथे दिलेत मला बेस चांगला करा असा असं देखील रस्ता अजून तसाच आहे आज खरं म्हणजे आता या ठिकाणी आपण बसलोय या ठिकाणचं रस्त्याचं कंक्रीटिंगचं काही पट्ट्याचा मंजूर केल्या वर्षी झालेला आहे साहेब बरोबर का इथला आणि खंडेश्वर नाक्यावरचा तो रस्ता अजून कॉन्क्रिटि का होत नाही या कुडूस नाक्यावरती काही पॅच कॉन्क्रिटीचे मंजूर झालेले ते रस्ते अजून कॉन्क्रिटिनचे काम का चालू होत नाही तुमच्या माहिती असेल माझ्याकडे सगळे पेपर आहेत टेंडर निघालेले आहेत आज अशीच परिस्थिती या तालुक्यामध्ये नाही तर पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने ठेकेदारांचा वावर चालू आहे मग तसं काय त्यांनी सगळ्या शासनाला विकत घेतल्यासारखा प्रकार चालू आहे आज प्रत्येक जण प्रत्येक गावागावात जाऊन रस्त्यांची अवस्था काय आज या ठिकाणी हा रस्ता हे असताना गेले कित्ये वर्ष झाले पुढेच देवकर रस्त्याची हालत काय सगळे ठेकेदार कारवाई करता येत नाही तुम्हाला ब्लॅकलिस्ट करता येत नाही आज दाखवलीचा रस्ता गेल्या दोन वर्षांनुसार पेंडिंग आहे आम्ही त्यावेळेस पंचवीस टक्के आणि तीस टक्के बिलोची जेव्हा तुम्ही टेंडर टाकता तेव्हा आमचं म्हणणं एवढं मंत्री महोदय अशोकजी चव्हाण साहेब बांधकाम मंत्र्यांना सांगितलं होतं का या सगळ्या रस्त्यांना स्थगिती द्या आणि आता परत रिवाइज एट बनवा आणि परत टेंडर हे करा पंचवीस तीस टक्के ज्यावेळेस लोक बिलोनी जाऊन कामं करतात मला एक सांगा पंचवीस टक्के बिलवणी जाऊन कामं केल्यानंतर तो ठेकेचा पैसे खर्च पण करणार आहेत का पंचवीस टक्के तुमचे ठेकेदार बिलो काय घेणार दहा पंधरा टक्के तुम्हाला वाटायला लागतात आणि ती प्रोसेस आज नाही पहिल्यापासून चाललेली आहे ही सिस्टम तरी बंद होणार आहे आज पंचवीस ते पंधरा टक्के वाटल्यानंतर चाळीस टक्के तुमच्या वाटा जात बाकीचा ठेकेदार प्रॉफिट कमवणार आहे की नाही आज कोण स्वतःच घर गाऊन कोण उजेड आपण तयार नसतो प्रॉफिट असेल तरच माणूस काम करतोय आज पंचाळीस टक्के तुम्हाला हे वाटाल कमी दराने तुम्ही काम केलं असाल ठेकेदार तर पंधरा चाळीस टक्के मध्ये तुमचे रस्ते कसे होणार मला संबंधित ठेकेदार किंवा अधिकार सांगायचंय तुम्ही चाळीस टक्के मध्ये कोणतं काम पूर्ण करणार या तुमच्या पर्सेंटेज घेण्याचं काम बंद करा आणि बिलो सिस्टम बंद करा तरच हे रस्ते टिकतील तर रस्ते टिकणार नाही ही अशीच स्थिती सगळ्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये होणार आहे आज या ठिकाणी सर्व आज या ठिकाणी आज रस्ते नाही कोडुस जी रस्त्याची पण अवस्था तीच आहे आज दाबून रस्ता आज वाडा तालुक्यामध्ये वाडा दाबून जी अवस्था तीच आहे सर्व अपूर्ण अवस्थेत आहे हे आपले हे झाले आपल्या तालुक्याचे रस्ते आज तिळसा रस्त्याची अवस्था तीच आहे आज बाकीच्या विषयाचं जोडून द्या बाकीची जर कामं आहेत ती जोडून द्या सांगतात आम्ही हे पण करत नाही परंतु आज ज्या पद्धतीने संबंधित ठेकेदार मी एका ठिकाणचं नाव घेतले सर्व ठेकेदार सर्व ठेकेदारांना मी सांगू इच्छितो काय यांनी एका काम करायचं एका योजनेतनं आणि तीन योजने पैसे काढायचे आज एका ठिकाणी जिल्हा परिषद एकाच रस्त्याचं काम जिल्हा परिषद आणि पीडब्ल्यू त्याच रस्त्यावरती बिलं काढायचे एक एक लेअर लेअर खायचं काम केलेलं आहे कुठे पैसे देत तुम्ही मला एवढं सांगतो आज डोंगर तुम्ही इथे वगैरे आज या ठिकाणी तालुक्यामध्ये ही जी बिलो सिस्टम कुठेतरी बंद करा आज माध्यमांच्या माध्यमातन मी मंत्री महोदय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो आपल्या माध्यमातून काय बिलो सिस्टम पुढे बंद केले तरच ही कामं चांगल्या ता हो का होती काही आणि कोणताही ठेकेदार घर जाऊन तुम्हाला उजेड दाखवणार नाही हे सगळे चोरांचे धनी आहेत आणि याला त्याला साक्षीदार हे अधिकारी आहे आणि मी जाणीव सांगतो कारण मागच्या ज्यास आम्ही स्थगिती रस्ता टाकला त्यास काही काही लोकांच्या ठेकेदारांच्या समर्थकांनी रस्ता रोग केला का तर सुनील पाटील आणि शांताराम मोरे आमदार साहेबांनी आज दिलेला आहे का बाबा रस्ता बंद आज जाऊन बघा दाखवली रस्त्याची काय अवस्था आहे आज आम्हाला वाटत ज्या शेतकऱ्यांनी जागा गेले त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे तीन तीन माहितीच्या अधिकार आज त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे ज्यावेळेस शेतकरी ज्यावेळेस रस्ता देतोय त्यांना काही दोन दो पैसे मिळाला पाहिजे नको त्यांची अपेक्षा तीच आहे तुम्ही लाखो करोड रुपये इकडे तिकडे तुम्ही पंचवीस पंचवीस टक्के बिलवून जाऊन तुम्ही जर वापरता आमचं म्हणत तेच पण शेतकऱ्यांना देणार तुम्ही शेतकऱ्यां दिल्यानंतर शेतकऱ्यांना जागा काय देणार नाही लँड नाही परंतु इथल्या बाकी लोकांना ठार मारायचं बाकी जे सुशिक्षित बेरोजगार असते त्यांना मारायचं आणि मी राजा आहे मीच कसा इथला शेर आहे हे दाखवायचा प्रयत्न करायचा अशा पद्धतीने या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये चालू आहे तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि मी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून एवढं सांगू इथे शास्त्राला एवढं सांगू इथे का हा रस्ता सर्वांनी मग शिव उभो केलेला आहे का तुम्ही पन्नास लाख करोड देणार साठ करोड देणार सत्तर करोड देणार हे सगळे कॉन्ट्रॅक्टात जाणार आहेत हा रस्ता काय चांगला होणार नाही याच्यासाठी आम्हाला किमान दोन हजार करोड रुपये ते द्या तेव्हा हा रस्ता सुस्ती देईल तेव्हा यांची पुन्हा बंद होती त्यांचे धंदे हे जे पैसे घाण्याचं काम तेव्हाच बंद होणार का ज्या वेळेस हा रस्ता कॉन्क्रीटिंगचा होणार वाडा भिवंडी मनोहर रस्ता ज्या कॉन्क्रीट होणार तेव्हाच या लोकांची पोटं आणि यांचे सगळे धंदे बंद होतील त्याशिवाय हे धंदे असेच चालू होणार आहे माझी एक शासनाला विनंती आहे कमीत कमी दोन हजार करोड रुपये यायला शासनाला मंजूर करा आज अधिवेशन नागपूरमध्ये चालू आहे या हिवाळी मध्ये कमीत कमी दोन करोड रुपये या रस्त्याला मंजूर करावी ही मी या आपल्या सर्व माध्यमांच्या माध्यमातून मी विनंती करतो आणि ते थांबतोय जय जय